या जगामध्ये जेवढे बी जिनियस लोक आहेत ते आपल्या ब्रेनला पॉझिटिव्ह मेसेज देतात. त्यांना माहीत आहे या ब्रेनची शक्ती किती आहे. तुम्ही या मेंदूला पॉझिटिव्ह मेसेज दिले तर तुमच्यासोबत पॉझिटिव्ह घडते, पॉझिटिव्ह घटना. आणि तुम्ही जर ह्या मेंदूला निगेटिव्ह, नकारात्मक मेसेज दिले तर तुमच्यासोबत नकारात्मक घडते. ब्रेन हा असाच काम करते. तुम्ही जेव्हा पॉझिटिव्ह मेसेज देता, मी खूप खुश आहे, मी जिनियस आहे, मी अमीर आहे, असे जेव्हा मेसेज देता त्यावेळेस तुम्ही किती पण दुःखी असणार, किती पण गरीब असणार, तर तुम्ही ते हासिल करू शकता. तुम्ही जर ह्या मेंदूला निगेटिव्ह मेसेज दिले, माझी किस्मत खराब आहे, मी दुःखी आहे, असे जर मेसेज दिले तर तुम्ही किती पण सुखी असणार, किती पण तुमच्यासोबत किस्मत बराबर तुम्हाला दुःखी करते.